आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील बंजारा पाडा इथे सायंकाळच्या सुमारास दोन जणांवरती जीवघेणा हल्ला करण्यात आला. चॉपर, कोयता आणि बिअरच्या बॉटलने हा हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दिवसाढवळ्या भरवस्ती चॉपर, कोयता आणि बिअरच्या बॉटलने उल्हासनगर कॅम्प 4 येथील बंजारा पाडा इथे सायंकाळच्या सुमारास दोन जणांवरती जीवघेणा हल्ला करण्यात आल्याने परिसरात खळबळ माजली आहे. जखमी झालेल्या दोन जणांची नावे अमोल साबळे आणि सुमित शिंदे अशी असून त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलंय.
अनिल लुंडे. आज माझ्या भावाच्या मुलीची हळद आहे, तर आम्ही सगळे हॉलवरती होतो आणि माझा भाचा अमोल साबळे हा घरी कपडे बदली करण्यासाठी जात असताना निळकंठ नगरला त्याला ते रुद्र नावाचा एक कोणतरी मुलगा आहे, राज कनोजिया म्हणून आहे, अशा 4-5 जणांनी त्या रुद्रचा लहान भाऊ या लोकांनी अडवलं आणि त्याला सांगितलं का तुझ्या घरात कार्यक्रम आहे, आम्हाला दारू प्यायला पैसे दे. हा बोलला माझ्याकडे पैसे वगैरे नाही आहे. त्यामुळे त्यांनी त्याला मारायला सुरुवात केली. मारल्यानंतर त्यांनी आम्हाला कळवलं का असं असं झालं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी आलो. तर त्या ठिकाणी आल्यानंतर त्या लोकांनी काय केलं, घरातनं पटापट तलवारी आणि कोयते वगैरे काढले आणि त्याच्या डोक्यात मारहाण केली. आणि मी सोडासोडी करत होतो, तो मलाही मारलं, इथे चावला तो असं.
कशावरती वाद झाला?
हा,
कशावरती वाद झाला होता?
वाद दारूला पैसे मागत होते ते.
किती लोक होते ते?
ते होते एक 5-6 जण होते. रुद्र होता, रुद्रचा लहान भाऊ होता, रुद्राचे वडील तो राज कनोजा म्हणून तो मुलगा होता आणि त्याच्याबरोबर इतर 3-4 साथीदार होते. त्यांनी त्याच्या घरासमोरच केलं. डोक्यात मारला, अमोल साबळेच्या डोक्यामध्ये कोयता मारला आणि सुमित शिंदेच्या डोक्यात कोयता मारला. आणि मी पकडला असता तर मी सोडत नव्हतो, त्याचा कोयता पकडला, त्याने मला चावा घेतला इथे हाताला.
पोलिसांमध्ये तक्रार दिली?
पोलिसांना तक्रार दिली, पोलिसांनी मेमो दिला, सेंटरला गेले आणि त्यांना ॲडमिट केलेलं आहे दोन्ही पेशंटला.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.